रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी बोला सर्वांनी, रामकृष्ण हरी. ए बाळा कुठे गेली ताई? ताई ताई रामकृष्ण हरी बोल आमच्या सोबत.
ये इकडं.
बरं असू असू द्या, ती कामात असत. बस इथे बाळा, ये ताई इथे बस.
बस इथं ये.
या चला.
तुझं नाव काय?
पूजा.
पूजा बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा आत्ता शोभा आली बघ. आणि आमच्या दादाचं नाव काय?
अर्जुन रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. बाळा माझ्या इकडे लवकर या, ओंकारच्या बाजूला बस. हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आम्ही आता ओम ह्या नाही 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 येरवडा, पुणे येरवडा विभागामध्ये आहे आणि आमच्या लखनच्या सोबत मी आलेलो आहे. माझ्यासोबत आदित्य पण आला, नंतर लखनबरोबर अमित आला हा, आणि आता ओंकार आला. आता प्रशांत आणि गौरव यायचा बाकी आहे, पण गौरव येईल कदाचित, प्रशांतला काहीतरी कामानिमित्त वेळ आहे. तर आपल्या गेल्या वर्षी हीच पाच पांडव छानपैकी पंढरीच्या वारीला आपल्या वारकऱ्यांच्या सेवेला खूप खूप छान, ज्याने चांगल्या भावनेनं चांगल्या भक्तीनं वारी केली. मला वाटतं खऱ्या अर्थाची वारी ही आमच्या लखनला लाभलेली आहे. आता 2-4 दिवसापूर्वी त्याला कन्या लाभ झालेला आहे. फार सुंदर मुलगी पोटाला येणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. खूप छान, बरं आहे, चांगलं आहे, काय हरकत नाही. एक मुलगा दोन मुली, खूप छान. तर आणि त्यांनी मी आता येता येता त्याच्याकडून ऐकलं, बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. आणि पंढरीला पोचल्यानंतर त्याने चंद्रभागेमधून त्याला ती माळ मिळाली, त्याने ती घातली, त्यानं जे काही केलं ते शुद्ध मनानं केलं. आणि त्यांनी एक वर्ष मला वाटते पाळलं, अजून एक वर्ष झालं कुठल्याही प्रकारचा मांसाहार नाही, मद्यपान नाही, कुठलं व्यसन नाही, हे फार सुंदर आहे. पण अमित तुझं कसं चाललंय बाळा माझ्या? काय तरी चुकतंय, चुकलं ना?
चांगलं चाललंय.
चांगलं चाललंय. ओंकार तुझं क्या बात आहे, खूप छान. ही अमित आहे, ओंकार आहे, ह्यांनी आपल्या पण आता इथून पुढेही पुढच्या वारी यायचं आहे. आपली दिंडी मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत आई हा ओके चालतंय.
कोण आला?
मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक 24 आपली 17 जूनला निघणार आहे. आणि इथं 29 जूनला आळंदीवरनं निघणार आणि ती 30 तारखेला इथं येणार आहे. पुण्याचे 2 दिवस असतात ना, तर पुण्याचा पहिला दिवस म्हणजे 3 जून आणि दुसरा दिवस म्हणजे 1 जुलै.
हा गेला ना तो.
तर अशा पद्धतीनं खूप छान आमचा लखन आमच्यासोबत आहे.
तो म्हणते काय माहित नाही मला.
माझी लखन तशी पाचही मुलं चांगली, पण माझी गट्टी लखनची जास्त झाली आहे, कारण लखनमध्ये खूप सात्विकपणा आहे, चांगला आहे, निष्ठा भाव आहे. आणि लखनच्या मुली, ए लावण्या, तुझं नाव काय? शिवण्या. शिवण्या, तुझं नाव काय आहे? शिवण्या आहे ना, ठीक आहे. आणि हे कोण आहे तुझे?
पप्पा आहे का? बरं, छान छान, खूप छान. तर मी सगळ्याला प्रार्थना करतो पांडुरंगाला की ह्या सगळ्यांना निरोगी आरोग्य दे, उज्ज्वल आयुष्य दे आणि आमच्याबरोबर कमीत कमी पुणे ते पंढरपूर हा प्रवास यावा आणि येताना सुद्धा थोडासा एक दिवस वाढवावा अशी माझी विनंती आहे. कारण खूप आवश्यकता असते. कारण कसं असतं, पंढरीला येणारे थकलेले, तुम्ही कसे तरुण मुलं आहे, तरुण रक्त आहे, तुमच्या हातून भगवंत सेवा घडून घेत असतो. ज्याच्या भाग्यात असतं तो येतो. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अर्जुन दादा, तब्येत पाणी कशी आहे?
हा, रामकृष्ण हरी. व्यवस्थित.
पूजा, अगं किती कामात आहे ग तुम्हाला, लय कामात आहे पूजा. तुझं शिक्षण किती झालंय?
12.
12वी. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता आम्ही ह्या पूजाच्याच घरी बसलो छानपैकी. खूप समाधान वाटलं, आनंद वाटलं. आता
गुरुजी बोला ना, ते जेवताना बोलतात नाही का?
हा.